भारतामध्ये आता सध्या मित्रांनो एकंदरीत असं वातावरण आहे का भारतामध्ये रस्त्यावरती सगळ्या ट्रक थांबलेल्या आहेत, सगळ्या बसेस थांबलेल्या आहेत, पेट्रोल डिझेलच्या वाहतूक करणाऱ्या गाड्या सगळ्या थांबलेल्या आहेत, रस्त्याला वर्दळ कमी झालेली आहे. पण का होतंय असं, त्याची माहिती आपण मित्रांनो ह्या भागामध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो तत्पूर्वी मी Sandeep kothawal आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल. आता एकंदरीत बघा, मोदी सरकारनं आता 4-5 दिवसापूर्वी कायदा केला आहे. कायदा काय केला आहे, जो पहिला आपला मोटर वाहन चालक कायदा होता त्याच्यामध्ये समजा आपला दुसरा कायदा हिट अँड रन कायदा होता. आणि तो पहिला कायदा कसा होता का, जरी समजा एखाद्या गाडी चालकाने का जरी समजा ॲक्सिडेंट झाला आणि ती व्यक्ती जखमी झाली, मृत झाली आणि तो ड्रायव्हर जर पळून गेला तर त्याला फार तर फार 2 वर्षाची त्याला शिक्षा व्हायची आणि पण त्याला जामीन पण भेटायचा. पण आता भारत सरकारने कायदा असा बनवला आहे का तो जो पहिला जुना कायदा होता तो कायदा आता बदलून टाकला आहे आणि त्याच्या जागी नवीन कायदा आणला आहे. आता कायदा असा आहे का समजा एखादा वाहन चालक, मग तो तुमचा ट्रकवाला असो, टॅक्सीवाला असो, बसवाला असो, कारवाला असो, कुठलाही, जर त्या ड्रायव्हरकडनं समजा एखादा माणूस जखमी झाला, रस्त्यावरती पडलेला आहे आणि जर त्याला सोडून तो ड्रायव्हर जर पळून गेला तर मग त्या ड्रायव्हरला 7 लाख रुपये फाईन, 10 वर्षाची जेल आणि जामीनसुद्धा नाही. तर असा हा कायदा भारत सरकारने बनवला आहे. आणि मग आता ह्या कायद्याच्या विरोधामध्ये आता हे नवीन वर्ष जे चालू आहे आपलं, म्हणजे 1 तारीख, 2 तारीख आणि 3 तारीख, तर या 3 दिवस वाहन चालकांचा संप आहे. आता तर ते म्हणतात की बाबा जोपर्यंत हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत आमचा जो काय एखादा संप चालू आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीमुळं जवळजवळ आपण बघतो पेट्रोल पंपावरती रांगाच रांगा लागलेल्या, बऱ्याचशा पेट्रोल पंपावरती पंप आपण म्हणूया तिथे पेट्रोल नाही आहे, डिझेल नाही आहे, CNG नाही आहे, रुग्णवाहिका जागेवरती आहेत, बस सगळ्या डेपोमध्ये आहेत आणि सगळ्या ट्रक आपल्याला रस्त्यालाच उभ्या दिसतात. आणि म्हणजे एकंदरीत रस्त्याला जी काही वर्दळ आहे तर ती वर्दळ कुठे दिसत नाही. आता बघा, आता एकंदरीत आता ह्या सगळ्या कायद्यामागं जे वाहन चालक आहेत त्या वाहन चालकांचं असं म्हणणं आहे का बाबा का जर समजा आमच्याकडनं एखादा ॲक्सिडेंट झाला, आता माणूस मुद्दाम तर काय चुकून म्हणजे का माणूस आपण म्हणूया स्वतःहून तर काय ॲक्सिडेंट करत नाही. आता कोणी आपल्याला माहिती आहे मोटरसायकलवाले आडवे तिडवे येतात, कोणी मधीच थांबतं, ब्रेक दाबतं आणि कधी ब्रेक पण समजा मोठ्या गाडीचे ब्रेक पण फेल होतात. आणि मग ह्या अशा केसमध्ये जर समजा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर एखादा जर माणूस समजा एखादा गंभीर जखमी झाला तर गंभीर जखमी झाल्यानंतर जर तो ट्रक ड्रायव्हर जर समजा तिथं थांबला तर पहिली गोष्ट काय असते, जो आपण म्हणूया त्या ठिकाणचा जो काय जमाव असतो तर तो जमाव काय करतो, तो जमाव पहिल्यांदा त्या जो कोणी असेल ट्रकमध्ये नाही तर समजा बसमध्ये आणि किंवा ज्याच्या गाडीला ठोकलंय तर मग त्या गाडीतला ड्रायव्हर असतो, त्या ड्रायव्हरला बेदम मारहाण केली जाते आणि नंतर मग त्याची गाडी जाळली जाते. आता जर समजा तो ड्रायव्हर तिथं जर थांबला आणि जरी त्याच्या मनामध्ये भावना अशी असली का त्याने त्याला दवाखान्यात घेऊन जायचंय, पण तो मॉबला आवरणार कोण, तो मॉब तर त्याला मारणार, मग याची काळजी कोण घेणार? तर मेन मुद्दा हा आहे. म्हणून ट्रक ड्रायव्हर लोकांनी सगळ्यांनी संप पुकारला आणि सगळे म्हणतात जर 7 लाख रुपये जर फाईन आहे, 10 वर्ष जर आम्ही जेलमध्ये गेलो तर मग आमच्या घरच्यांचं काय, आमच्या कुटुंबाचं काय? जर चुकून आमच्याकडनं ॲक्सिडेंट झाला तर आम्ही तर गेलो ना 10 वर्ष जेलमध्ये गेलो, 7 लाख रुपये आणायचे कुठून, घरच्यांनी खायचं काय? तर हा सगळा मोठा असा गहन प्रश्न आहे. आणि म्हणून आता ह्या गहन प्रश्नासाठी भारतातले जे सगळे वाहन चालक आहेत तर त्या सगळ्या वाहन चालकांनी संप पुकारलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं देशामध्ये पेट्रोल पंप बंद आहेत, शाळेंच्या बसेस बंद आहेत, आपल्या ST buses बंद आहेत, भाजीपाला वाहणाऱ्या बसेस बंद आहेत, परत आता दूध वाहणाऱ्या सुद्धा बसेस बंद होणार आहेत. तर ही अशी सगळी परिस्थिती आता भारतामध्ये आहे, भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये आहे. आणि का तेव्हा मित्रांनो आता हा संप जो आहे तर जोपर्यंत हे संपकरी असतील आणि भारत सरकार असेल यांच्यामध्ये जो काही तोडगा होत नाही, एखादा तोडगा निघत नाही, तोपर्यंत हा संप चालू राहण्याची शक्यता आहे. आणि तेव्हा मित्रांनो आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबूया. आणि का जर आपल्याला ही माहिती चांगली वाटली असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही कॉमेंट्स असतील तर कॉमेंट्ससुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये टाकायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र.